तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. बाप होण्याचे सुख आणि बाप झाल्यानंतर लागणारी ओढ स्वतःचा बाप झाल्याशिवाय कोणीही समजू शकत नाही. जिवाजी जणू काही नाचतच माझ्याकडे आला होता. मी बाप झालो त्याहून अधिक त्याला काका झाला त्याचा आनंद होता. त्याचे सुद्धा लग्न झाले होते. माझ्यानंतर लग्न होऊन सुद्धा तो माझ्या आधी एका गोड मुलीचा बाप झाला होता. त्यावेळीसुद्धा तो इतका खुश झाला नसेल. शंभूबाळ जेव्हा सईबाई राणी साहेबांच्या पोटी जन्माला आले होते तेव्हा जसा मी नाचत होतो तसाच आज जिवाजी माझ्या मुलाच्या जन्माच्या आनंदाने नाचत होता. सुखाची व्याख्या तरी काय असते? आपण आमच्यावर प्रेम करतो त्याचं सुख म्हणजेच आपलं सुख. राजांना आनंदी बघून मी आनंदी होत असे, तसे मला आनंदी बघून जिवाजी, सावित्री, शारदा ही मंडळी आनंदी होत होती. राजाने माझ्या बाळासाठी भीमजी हे नाव सुचवले होते. माझा बाप माझ्या पोटी जन्माला आला असेल तर माझी पुण्याई किती थोर म्हणावी. माझ्या जन्माच्या दिवशी माझा बाप मला सोडून गेला होता. तोच तर शारदेच्या पोटी जन्मा जन्माला आला असेल तर शक्य होते. खंडोबा नेहमीच माझ्यावर कृपादृष्टी ठेवून होता. आजवर लग्न झाल्यापासून घरी जाण्याची इतकी ओढ मला कधीच लागली नव्हती. मधून मधून जेव्हा आई आणि शारदेला भेटायला जात होतो तेव्हा सुद्धा डोक्यात स्वराज्यातील राजनीती घेऊनच जात होतो. हा जन्मच मुळी स्वराज्य आणि राजांना बांधील होता. घरी गेल्यावर बाळाला आणि शारदेला कधी एकदा बघेल असे झाले होते. घरी गेलो तरी आईने मला लगेच घरात घुसून दिले नाही. तू असं का स्वराज्याचा बर्हिजी नाईक, आज जायच्या आधी हातपाय धू. इथे माझे काहीच चालत नव्हते. मी गप्प गुमान न्हाणी घरात जाऊन स्वतःला शुद्ध केले. कसेबसे हातपाय कोरडे करून धावतच शारदा आणि बाळ झोपले होते त्या खोलीत गेलो. मथुरा आत्या आणि काकी शारदा जवळ बसून होत्या. भर दिवसा अंधार भरल्या खोलीत दिवेच्या पडलेल्या अंधुक प्रकाशात मी माझ्या बाळाला शोधण्याचा प्रयत्न केला. बाळाचा हुंकार माझ्या कानी पडला तेव्हा मला समजले बाळ शारदेजवळ नसून मथुरा आतेच्या मांडीवर होते. बघ तुझा बाप आला.
मथुरा आत्याने हे वाक्य त्याला उद्देशून बोलले की मला उद्देशून याचा मला बोध झाला नाही. मी शारदेकडे बघितले. ती खाटेवर झोपून माझ्याकडे बघत होती. बरी आहेस ना? माझ्या तोंडून कसेबसे शब्द फुटले. शारदेने काही न बोलता मान हलवून होकार दिला. मथुरा आत्या नेहमीप्रमाणे ठसकेबाज बोलली, आम्ही आहेत की इथं तिची काळजी करायला. अरे ह्या हाताने आजवर तुझ्या सहित शंभरच्या वर बाळंतपण केलेत. हो आत्या, तू आहेस म्हणून तर मी इकडची काळजी करीत नाही. काकी आणि आई हसल्या. नग गुळ लावूस, घे, तुझा बाप आलाय तुझ्या पोटी. हे बोलताना मात्र तिला बा आठवला असावा, कारण तिचा कातर झालेला स्वर मी चटकन ओळखला. मी पटकन मांडी घालून खाली बसलो. बाळाला अलगद मांडीवर घेतले. नवजात बाळ मी आजवर पाहिले नव्हते, त्याला कधी स्पर्श केला नव्हता. मी त्याच्याकडे बघतच राहिलो. माझा बा असा दिसत होता होय? मी बाळाकडे बघत प्रश्न केला. मथुरा आत्या तिथे असताना दुसरे कोणी बोलणार नव्हते. तुझ्या आईला विचार, ती तर बाळाला एकेरी नावाने हाक सुद्धा मारीना झाली या. मी आईकडे पाहिले. आई बाळाकडे बघून रडत होती. तिला बाची आठवण झाली असावी. राजांनी माझ्या लेकराला भीमा नाव का सुचवले असावे? त्यांनी कधीच माझ्या बाला पाहिले नव्हते. अजून माझ्या बाळाला सुद्धा पाहिले नव्हते. मग छे, आपण राजांच्या कितीही जवळ गेलो तरी राजे आपल्याला कधीच कळणार नाही. आपण तो प्रयत्नसुद्धा करायचा नाही. आपण फक्त त्यांची सेवा आणि भक्ती करायची. ती रात्र माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय रात्र ठरली. छोट्या भीमासोबत आणि शारदेच्या सहवासात रात्रभर मला झोप लागली नाही. मी बऱ्याच दिवसांनी आलो हे जाणून आई आणि काकी मथुरा आत्या मला आणि शारदेला बाळासोबत एकटे सोडत होत्या. शारदेच्या गोऱ्या चेहऱ्यावर पसरलेले बाळंतपणाचे तेज, त्यामुळे ती अगदी पौर्णिमेच्या चंद्रासारखी दिसत होती. त्या दिवशी मी रात्रभर तिच्या आणि बाळाच्या बाजूला बसून होतो. शारदेशी बोलताना त्या रात्रीत मी कितीतरी वेळा तिची पुन्हा पुन्हा माफी मागितली होती आणि शारदा पुन्हा पुन्हा मला माझ्या कर्तव्याची जाण करून देत बोलत होती. तुम्ही जे काम करताय त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजते. मला हजार जन्म मिळाले तरी शारदा म्हणून मिळू दे आणि बहिर्जीच्याच नावाचं कुंकू कपाळाला लावायला मिळू दे, अशी मी देवाकडे प्रार्थना करीन. एक नवरा म्हणून तिला मी वेळ देऊ शकलो नव्हतो. एक बाप म्हणून सुद्धा या छोट्या भीमाला वेळ देऊ शकणार होतो की नाही ते देव जाणे. देऊ शकणार नव्हतोच कदाचित. दोन दिवसाचा अविरत प्रवास आणि रात्रभर शारदा आणि बाळासोबत वेळ घालवल्याने मागचे तीन चार दिवस मी झोपलोच नव्हतो.
पहाटेच्या वेळी समाधानी रात्रीमुळे कदाचित डोळा लागला असावा. तेवढ्यात दरवाजावर थाप पडली. पहिल्या थापेलाच मी खाडकन जागा झालो आणि दुसऱ्या क्षणी दरवाजा उघडला. जिवाजीचा खास हेर सुदाम्या खबर घेऊन आला होता. तुम्ही इकडं निघालात आणि विश्वास राजगडावर आला. अजून तो महाराजांना भेटला नाही. विश्वास स्वतः राजगडावर आला याचा अर्थ काहीतरी अत्यंत महत्त्वाची बातमी होती किंवा खूप मोठे संकट येणार होते. मला थांबून चालणार नव्हते. मी आलो होतो काही दिवस शारदा आणि छोट्या भीमासोबत वेळ घालवायला, परंतु ते मला या जन्मात शक्य नव्हते. मी घाई गडबडीने शारदेला बोललो, शारदे, मला जावे लागणार, राजांना माझी गरज आहे. शारदा ते वाक्य ऐकून शांत झाली, पण आपले मौन आपल्या पतीला कमजोर करेल हे तिच्या ध्यानी आले असावे. अव मग काय झालं, जावा की, काम उरकून या परत. आपला नवरा सोंगड्या आहे, अभिनयात पटाईत आहे हे कदाचित तिला माहीत नव्हते, परंतु न कळत का होईना यावेळी ती अभिनय करत होती. डोळे वाचून मन चोरणाऱ्या बहिर्जी नायकापुढे ती अभिनय करत होती. मनातले दुःख चेहऱ्यावर येऊ न देण्याचा प्रयत्न करीत होती. मी चार दिवस तिच्यासोबत आपल्या नवजात बाळासोबत थांबावे असे तिला वाटणे अगदी साहजिक होते. ती जास्त वेळ अभिनय करू शकली नाही. तिच्या डोळ्यांनी तिला साथ दिली नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू फुटले. मी तिच्या डोक्यावरून हात फिरवला, तिला जवळ खेचले, तिच्या कपाळावर माझे ओठ टेकवले, तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पुसण्याचा प्रयत्न केला. ते सुद्धा माझ्यासारखे जिद्दी आणि हट्टी होते. तेवढेच मी त्यांना पुसण्याचा प्रयत्न करणार होतो, तेवढे ते वाहणार होते. मी तो प्रयत्न सोडला आणि शारदेला घट्ट मिठी मारली. तेव्हा मात्र ती स्पंदून रडू लागली. तिची समजूत काढण्याची माझी फार इच्छा होती, परंतु माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. तिने बहिर्जीच्या नावाने कुकू कपाळावर लावले होते. तिला स्वतःला सावरणे गरजेचे होते. येतो मी असे म्हणून मी उठणार होतो, परंतु त्यात मला कसला तरी अडथळा जाणवला. माझी करंगळी छोट्या भीमाने आपल्या इवलेशा हातात पकडून ठेवली होती. त्या इवलेशा हातात त्यावेळी इतकी ताकद कोणी भरली असेल? त्यावेळी मात्र माझ्या डोळ्यात माझ्या नकळत अश्रूंचा एक दोन थेंबांची बैठक बसली. झोपलेल्या भीमाचे मी अलगद चुंबन घेतले. मग न गुंतवता एक वेळ शारदेकडे बघून येतो म्हणून निघालो. अरे खंडोजी, थांब की जरा महिनाभर, का अचानक निघालास? असं काय काम असतं याला कवाबी येतो आणि अचानक निघतो. मथुरा आत्या बोलत होती. मी तिच्या कुठल्याच प्रश्नाला उत्तर देऊ शकत नव्हतो. मी आई आणि तिचे दर्शन घेतले. येतो शिरप्या काका, लक्ष ठेव असे म्हणत घोड्यावर मान ठोकून काही क्षणात मी तिथून नाहीसा झालो.
विश्वासने सांगितल्याप्रमाणे अफजल खान रूपी सुलतानी संकट विजापूरवरून स्वराज्याकडे निघाले होते. अफजल खानाच्या स्वारीविषयी रोज नवनवीन माहिती मला मिळत होती. अफजल खानाने विजापूरच्या दरबारात राजांना जिवंत अथवा मृत चढे घोड्यानिशी घेऊन येणार अशी प्रतिज्ञाच केली होती. त्यांचा आवेश आणि आत्मविश्वास पाहता आदिलशाही दरबाराने त्याच्या दिमातीला पन्नास हजाराची शाही फौज दिली होती. सोबत प्रचंड तोफखाना आणि पट्टीचा तोफखाना प्रमुख सिद्धी हिलाल दिला होता. हत्ती, घोडे, उंट जवळपास तीन वर्ष मोहीम चालली तरी कमी पडणार नाही इतकी प्रचंड रसद आणि तेवढाच खजिना दिला होता. एक दोन नाही तर बावीस नामचीन आणि मातबर सरदार होते. या सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अफजल खान निघताना बड्या बेगमने त्याच्यासोबत बादशाही फरमानाची डवले दिली होती. डवले म्हणजे बादशाही शिक्के असलेले कोरे कागद. या कागदांच्या जीवावर अफजल खान कोणालाही इनामपत्रे आणि बक्षीसपत्रे देऊन आपल्या बाजूने वळवून घेऊ शकत होता. थोडक्यात ती मोहीम संपेपर्यंत अफजल खानाचा वकूब आणि अधिकार खुद्द आदिलशाह इतकाच होता. त्याच्या सर्व सरदारांना आपण खुद्द बादशाहबरोबर निघालो आहोत असेच वाटत होते. त्याला रोज कित्येक छोटे मोठे सरदार येऊन मिळत होते. हे सर्व पाहून शिवाजी आता वाचत नाही, भविष्याचा ठाव घेत अफजल खानाला उगवता सूर्य समजून रस्त्यात लागणारे सरदार सुभेदार त्याला नमन करीत होते आणि सैन्यासहित त्याला सामील होत होते. त्यामुळे अफजल खानाची छावणी समुद्राला आलेल्या भरतीप्रमाणे फुगत चालली होती. त्याच्या लाटा तत्सुमानीचे रूप घेऊन स्वराज्यावर कोसळणार होत्या आणि स्वराज्यासहित माझ्या राजांना नेस्तानाबूत करण्याचा त्याचा इरादा होता. पण नियतीने राजांसमोर माझ्यासारखे हजारो जीव उभे केले होते, जे त्यांच्या लाटाच काय तर आकाश समुद्र गिळून टाकायला तयार उभे होते. गुप्तहेरांची मसलत सुरू झाली. प्रमुख हेर विश्वास, सावित्री, जिवाजी, भिकाजी, विठोजी यांच्याशी मी चर्चा करून पुढची रणनीती ठरवित होतो. खानाची छाननी जेवढी मोठी तेवढी सुरक्षित होती. छाननीच्या पुढच्या भागाला घोडे बांधले जायचे. छावणीला सर्व बाजूनी बंदूकधारी, धनुष्यधारी लोकांचे कडे होते. छावणीत नेटाने प्रवेश करणे म्हणजे आत्महत्या करण्यासारखे होते. माझे नियोजन आणि आदेश ऐकण्यास सर्वजण सज्ज होते. प्रत्येक मुकामावर चार पाच गुप्तहेर निरनिराळ्या वेशात छावणीत सामील होतील. व्यापारी, गोंधळी, घोड्यांना नाल बसविणारे, छावणीवर पकालीचे पाणी पुरवणारे, मनोरंजन करणारे, ज्या ज्या गोष्टीची गरज खानाला, त्याच्या सरदारांना आणि सैन्याला लागणार होती ते ते हेर पुरवतील. सावित्री आणि कुसुमबाईचा फड खानाच्या प्रत्येक मुकामाला छावणीचे रात्रीचे मनोरंजन करेल. विश्वास काव्यसंगीत सांगून दिवसभर छावणीला गुंतवून ठेवेल.
छावणीला चाळणी बनवून त्याच्या प्रत्येक छिद्रात हेर घुसवायचे आहेत. त्यांच्या लेखी आम्ही त्यांच्या कामी येणार होतो आणि आम्ही आमचे काम काढून घेणार होतो. या सर्वांकडून मिळालेली प्रत्येक बातमी जिवाजी त्याच्या पथकामार्फत थेट राजांना वाऱ्याच्या वेगाने पोचवणार होता. त्यात तो निष्णात होता. पण इतक्याने भागणार नव्हते. खानाचे खास बेत छावणीत नाही तर त्याच्या शामिन्यात ठरतील. खानाचा क्रूर आणि कुटील स्वभावाचे मानसशास्त्र लक्षात घेतले तर काही काही योजना तर ते आपल्या जवळच्या सरदारांना सुद्धा सांगणार नाही. अफजल खान महाचतुर सेनानी होता. त्याला समजून घ्यायचे म्हणजे मला सरळ त्याच्या शामिन्यात घुसावे लागणार होते. त्याचे पुढचे पाऊल सर्वात आधी मला समजून घ्यायचे होते. तो जे नियोजन करेल ते नियोजन असफल ठरवायचे होते. त्याचा स्वभाव जाणून अफजल खान मला आंतरबाह्य समजून घ्यायचा होता. त्याचा कच्चा दुवा शोधायचा होता. त्याची एक एक चूक पकडायची होती आणि त्यावर घाव घालून अफजल खान मारायचा होता. त्यासाठी मला त्याच्या छावणीत नाही तर शामिन्यात प्रवेश मिळवायचा होता. खानाचे मुक्काम एकामागून एक वाईच्या दिशेने पडत होते. परंतु खान वाईकडे येणारा सरळ मार्ग न घेता दुसऱ्याच मार्गाने येत होता. खबर मिळत होती, परंतु त्याचे असे करण्यामागे कारण मात्र कळू शकले नव्हते. कूटनीती आणि धोकातंत्राचा पुरस्कार करणारा अफजल खान समजून येत नव्हता. त्याच्या डोक्यात काय शिजत होते हे कोणालाच कळत नव्हते. छावणीत सामील झालेले गुप्तहेर आपली जागा पक्की करून सगळीकडे नजर ठेवून होते. ओळखी वाढवीत होते. सैन्यात त्यांच्या लाघवी बोलाने त्यांचा मित्रपक्ष वाढत होता. ते मोठमोठ्या सरदारांचा विश्वास संपादन करीत होते. परंतु मला ती एक संधी पाहिजे होती, ती काही केल्या मिळत नव्हती. छावणी आणि खानाची दिनचर्या समजून घेण्याच्या प्रयत्नात एक दुवा मात्र हाती लागल्यासारखे वाटले. खानाचे एक खास पथक पुढे जाऊन मुक्कामाची जागा निवडीत असे. आजूबाजूला सपाट भूमी असायची. छावणी जंगलापासून दूर असावी म्हणजे शत्रूच्या छुप्या हमल्यापासून वाचता येते. मुबलक पाणी असावे. पाण्यात कुणी काही मिसळू नये म्हणून पाण्याची परीक्षा होत होती. मधोमध उंच जागा असावी, नसेल तर बनवली जात होती. त्या उंच ठिकाणी छावणीच्या मधोमध खानाचा आलिशान आणि डेरेदार शामियाना उभा केला जात असे. तिथूनच खान संपूर्ण छावणीवर लक्ष ठेवीत असे. त्या सर्वात माझे लक्ष वेधलेली बाब ही होती की प्रत्येक मुक्काम खानाच्या प्रचंड शामियान्यासमोर त्याची बिनीचा हत्ती बिनीचा हत्ती अकबर बांधलेला असे. त्या अकबराचे स्थान आणि त्याचा मान अफजल खाना इतकाच होता.
खानाला वाहून नेणारा तो छोटा डोंगरा इतका मोठा हत्ती त्या छावणीचे प्रचंड आकर्षण होता. खान स्वतः त्याच्यावर चढताना कुराणाची कुठलीशी आयत बोलून त्याला वंदन करून त्याच्यावर चढत असे. छावणीत खानाचे अकबर प्रेम सर्वश्रुत होते. विठोजीकडून विठोजीकडून मी त्या हत्तीविषयी संपूर्ण माहिती मागून घेतली. तेव्हा मला समजले की अफजल खानाकडे एक फतेह लष्कर नावाचा अतिशय शुभशकुनी हत्ती होता. विजापूरवरून निघाल्यानंतर पहिल्याच मुक्कामात तो हत्ती अचानक आजारी पडला आणि रक्ताची हागवण लागून तो मेला. अफजल खानासाठी हा अपशकून होता. तो अतिशय नाराज झाला. त्याचे मनोधैर्य खचू नये म्हणून स्वतः आदिलशहाने फतेह लष्करपेक्षा उमदा स्वतःचा बिनीचा हत्ती अफजल खानाकडे पाठवून दिला. तोच हत्ती म्हणजे अकबर. एक तर तो स्वतः आदिलशहाचा बिनीच हत्ती होता आणि दुसरे म्हणजे अफजल खान त्याची लेकरासारखी काळजी घेत होता. छावणीमधून आलेल्या कित्येक खबरामधून या खबरीने माझे लक्ष वेधून घेतले. माझ्या डोळ्यासमोर खानाच्या गोटात आणि पोटात घुसायचा रस्ता साफ दिसू लागला. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला हर हर महादेव, हर हर महादेव.